नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणाऱ्या कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस तर मित्रांनो बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी अवघड नऊशे क्विंटल कमीत कमी अठराशे रुपये क्विंटल सर संद्रा एकवीसशे रुपये क्विंटल जास्तीत ज्या जर चोवीसशे रुपये क्विंटल बाजार समिती इंदापूर अवक एकशे बेचाळीस क्विंटल कमीत कमी दोनशे पन्नास सर सरसंद्रा बावीसशे जास्तीत ज्या दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल जाते लाल पुणे कडकी अवक सहा क्विंटल कमीत कमी सोळाशे सर संद्रा एकोणीसशे पन्नास जास्तीत ज्या जर तेवीसशे रुपये क्विंटल पुणे भिंबरी अवक आठ क्विंटल कमीत कमी पंधराशे सरसंद्र एकोणीसशे जास्तीत ज्याचं तेवीसशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक त्र्याहत्तर क्विंटल कमीत कमी चोवीसशे सरसंद्र सव्वीसशे जास्तीत ज्याचं अठ्ठावीसशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे या ठिकाणी अवक पंधरा हजार नऊशे सत्तावन्न क्विंटल कमीत कमी चौदाशे रुपये क्विंटल सरसंद्र दोन हजार रुपये क्विंटल जास्तीत ज्या जर सव्वीसशे रुपये क्विंटल नवीन आलेसाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील